नमस्कार, आपण पाहताय Azad Maidan. Azad Maidan या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर माजी मंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी काँग्रेसला चांगलाच धक्का दिला आहे. सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिकांच्या निवडणुकांचे राज्यात वारे वाहत आहे. त्यातच लातूर व धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी माजी मंत्री बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते मुंबई येथे भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष तथा माजी मंत्री बसवराज पाटील, भारतीय जनता पार्टीचे लातूर धाराशिव जिल्हा निरीक्षक किरण पाटील, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती विभागाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष दिलीप भालेराव, धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश आष्टे यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी मंत्री तथा लातूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेस पक्षाच्या विविध पदाधिकारी कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा एकापाठोपाठ एक सपाटाच लावला आहे. तो काही थांबताना दिसून येत नसून बसवराज पाटील यांच्या भाजप प्रवेशामुळे लातूर व धाराशिव जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टी या पक्षाला बळकटी मिळत असल्याचं नागरिकातून बोललं जात आहे. पाहूया काँग्रेस पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये कोणकोणत्या नेत्यांनी प्रवेश केला आहे ते.
भारतीय जनता पार्टीचे आपले प्रदेश प्रवक्ते होते, त्यांचं देखील निलंबन आज रद्द करण्यात येत आहे. मी आदरणीय रविभाऊंना विनंती करतो की गणेश दादांचं देखील त्यांनी स्वागत करावं. गिरीश शेषरावजी पाटील, माजी सभापती मनपा लातूर, हे आधी काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात, त्यांचं भाजपत स्वागत. विजयकुमार धोंडीराम सोनवणे, उपाध्यक्ष जिल्हा Congress committee Dharashiv, chairman state consumer federation काँग्रेसमध्ये ते होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत. मंथन सुनील मिटकरी, माजी नगराध्यक्ष औसा, मंथनजी औशाचे माजी नगराध्यक्ष आहेत, काँग्रेसमध्ये होते, आता ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. श्री अमृत गिरीश पाटील, लातूर शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष होते, आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. श्री अमर विजयकुमार सोनवणे, उपाध्यक्ष तालुका काँग्रेसमध्ये होते, आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. या सर्वांचं मनापासून स्वागत. एक
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Azad Maidan.